नमस्कार. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की येत्या तीन जानेवारी रोजी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची तर बारा जानेवारी रोजी राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ माँसाहेब यांचा जन्मोत्सव आपण साजरा करत आहोत. दरवर्षी केज शहरामध्ये आपण या दोन्ही महान नायकांचे जन्मदिवस विद्यार्थी रॅली काढून साजरे करत आहोत. याचा उद्देश असा आहे की विद्यार्थ्यामध्ये त्यांचे गुण रुजले पाहिजेत, बिंबले पाहिजेत. या उद्देशानं याही वर्षी आपण येत्या तीन जानेवारी म्हणजेच येत्या बुधवार दिनांक तीन जानेवारी रोजी सकाळी ठीक नऊ वाजता हनुमान मंदिर वकीलवाडी या ठिकाणाहून भव्य विद्यार्थी रॅली काढून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करणार आहोत. तर बारा जानेवारी रोजी आपण याच ठिकाणाहून म्हणजे हनुमान मंदिर वकीलवाडी या ठिकाणाहून भव्य अशी रॅली काढून राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ माँसाहेब यांची जयंती जन्मोत्सव साजरा करणार आहोत. या दोन्ही जन्मोत्सवासाठी आपण सर्व शाळेंना पत्र दिलेले आहेत आणि शाळेंना विनंती केलेली आहे की शाळेतील प्रत्येक शाळेतील वीस विद्यार्थिनी या तीन जानेवारी रोजी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पेहरावात तर बारा जानेवारी रोजी राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ माँसाहेब, त्याच वेळी याच दिवशी खरं तर योगायोग आहे की बारा जानेवारीला आपण युवा दिन हा स्वामी विवेकानंद यांच्या नावानं साजरा करतो. तर या दिवशी राजमाता राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ यांच्या जन्मोत्सवाबरोबरच आपण युवा प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद यांची जयंतीही साजरी करणार आहोत. मी आपल्या केज शहरातील सर्वांना विनंती करतो की केज शहराचं सांस्कृतिक वैभव गतिमान करण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. प्रत्येकाचं आयुष्य सीमित आहे. आपण आपापल्या काळामध्ये जर असे काही उपक्रम राबवले तर ते पुढच्या पिढीला प्रेरणादायी ठरून आणखीन याच्यात पुढच्या पिढीमध्ये काही वाढ होऊन आपल्या शहराचं वैभव अधिक चांगलं बनू शकतं. म्हणून तीन जानेवारी रोजी आणि बारा जानेवारी रोजी शहरातील सर्व समाजप्रेमी नागरिकांना आणि विशेष म्हणजे महिलांना आम्ही आदराची विनंती करत आहोत की आपल्याला माहिती की क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचं कार्य महिलाच्या प्रगती आणि परिवर्तनासाठी किती मोठं आहे हे कधीच विसरू शकत नाही. त्यांचं कार्य महिलांच्या बदलात किंवा शिक्षण आणि परिवर्तन याच्यामध्ये खूप मोठं आहे आणि त्यामुळं केज शहरातील सर्वच महिलांना आम्ही विनंती करत आहोत, एरवी तुम्ही कुठल्याही फेरीमध्ये, रॅलीमध्ये सहभागी होता, आमचा आक्षेप नाही आहे. परंतु ज्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी आपल्यासाठी एवढं मोठे उपकार केलेले आहेत, नसता घराच्या बाहेर पडण्याची आपल्याला कदाचित परवानगी आजही मिळाली नसती. शिक्षणानं सगळे बदल केले आणि हे शिक्षण देणारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रे यांच्याबद्दल आपण आपला आदर व्यक्त केला पाहिजे. यासाठी मी आपल्या सर्वांना आदराची विनंती करतो की तीन तारखेला सकाळी नऊ वाजता आणि बारा तारखेला सकाळी नऊ वाजता आपण हनुमान मंदिर वकीलवाडी या ठिकाणं मोठ्या संख्येने येऊन या रॅलीमध्ये सहभागी व्हायचं आहे. असं म्हणायचं नाही की आम्ही रस्त्यानं कसं चालावं. आपण रस्त्यानं इतर अनेक म्हणजे वेळी ज्या फेऱ्या निघतात त्याच्यात आम्ही आपल्याला पाहतो. आणि जर आपण क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंच्या या जन्मोत्सवासाठी जर रस्त्यावर येत नसू तर मला वाटतं ही त्यांच्याप्रती आपली कृतघ्नता असेल. म्हणून पुन्हा एकदा आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण मोठ्या संख्येनं या प्रभात फेरीमध्ये सकाळी नऊ ते अकरा ही प्रभात प्रभात फेरी निघणार आहे. पुन्हा एकदा मार्ग सांगतो, सकाळी बरोबर नऊ वाजता, कारण आपण वेळेला महत्त्व देणार आहोत. सकाळी बरोबर नऊ वाजता हनुमान मंदिर वकीलवाडी इथून ही प्रभात फेरी निघेल. ते तिथून मुख्य रस्त्यानं बसस्थानकाच्या समोरून मंगळवार पेठ कॉर्नर आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक आणि त्यानंतर पुढं ती रॅली रोजा मोल्यातून आपण पंचायत समितीच्या प्रांगणामध्ये किंवा तहसीलच्या तिथं आपल्याला दोन्हीतून जे प्रशासनाला आपण सांगणार आहोत या दोन्हीपैकी एका ठिकाणी आपल्याला या ठिकाणी येऊन ती रॅलीची सांगता करायची. आणि विशेष म्हणजे या रॅलीच्या सांगतावेळी तीन तारखेला आपण योगायोगानं आपल्या जिल्ह्याच्या पहिला महिला कबड्डीपटू, ज्या की केज तालुक्याच्या पहिल्या महिला खेळाडू म्हणून या ठिकाणी आहेत, कबड्डी आणि खो खोमध्ये ज्यांनी अतिशय उत्कृष्ट कामगिरी करत बीड जिल्हा क्रीडाधिकारी या पदावरून त्या निवृत्त झालेल्या आहेत काल एकतीस तारखेला. आणि म्हणून रॅलीच्या समारोपामध्ये आपल्या सर्वांच्या हस्ते या दिनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीदिनी त्यांचा छोटासा सत्कार आपण रॅली जिथं समाप्त होणार आहे किंवा समारोप होणार आहे तिथं मान्यवरांच्या हस्ते, अर्थात माननीय तहसीलदार साहेब आणि माननीय बी डी ओ साहेब यांच्या हस्ते त्या ठिकाणी करणार आहोत. तर पुन्हा एकदा विनंती आपल्या सर्वांना की आपण मोठ्या संख्येनं यामध्ये सहभागी व्हावं. धन्यवाद.